तर हा बघा फ्रेंड,
अयो.
हे माझे मिस्टर माझ्या बोरीचं ह्या तोडायला लागले सगळं, कारण की भरपूर बोर मोठे आलेले आहे.
डॉक्टर वडगावचा.
हा बघा, हे सगळे पाटे काढायला लागले, तर त्यांना टोचतेत काटे.
यासारखं कामच द्या करायची समजत ठेवून जाते फाटतच चलत.
तर हा काही लाकडं बिकडं नीट केलेत आता आम्ही.
काहून हे मधलं काढावं राहील.
आणि ते दुसरे त्यांचे मित्र आले तर न्यायला बोरीचं फाटे, तर न्या म्हणलं द्या.
एक टाकतो. हे लय गलत काम झालं हे. एक हातात ओढ.
हे मॅडमना काढलाय सगळा पसारा, हे भांडे काढले तर, आणि हे खाय प्यायचं ह्याच्याखाली झाकून ठेवलं, तेल नाही, चहा पण नाही केला. हा बघा, हे गावाकडं तिकडं आणायचं सामान.
नाही ना तिला.
आणि हे हा बघा, इथं कचरा थोडाफार काढून ठेवला आणि काढायला हे चौकून नीट केलं आहे, सगळं व्यवस्थित केलं आहे आणि झाडून झुडून पूर्णपैकी काढलं आहे. आणि म्हणलं चला आता आपण काय करू. हा बघा, इथं आतऱ्या पांघराचे कपडे ठेवले तर एकदम व्यवस्थित. ही खिडकी पडती म्हणून त्याला दगड लावला आहे. आणि आता हे बेड झटकून घ्यायचं आहे. इथं आहे तर लायब्ररी, लेकरांची पुस्तकं, हे इथं <coughs> हे सगळं गॅस बीस ठेवला आहे. आणि माझा आवाज इकडं आल्यावर बसतं, पाणी बरोबर नाही म्हणून. आणि ह्याच्यामध्ये डाळी दुळी मसाले आहेत. आणि हा बघा, हे घर माझं हे. आणि हे मी हाताने बनवलेलं आहे, हे खाल्लं. हे सरड्या दिसतंय का? हो का हे? तर आता तर बाय.
मामी, नारळ नारळ नाही का? नारळ नारळ नाही अजून आले.